हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही चहा पाणी, जेवण, स्वयंपाक पाणी? माझं चाललंय मस्तपैकी स्वयंपाकाचा बेत चाललाय बेत. मुगाचं मेदग आहे आज, मुगाचं मेदग. का कसं आहे मुगाचं मेदग? शिजाय टाकलंय. चहा नाही पिली अजून भावा बहिणीनं मी. भाजायला लागलं उलटा. का मुगाचं मेदग भारी असं मुगाचं मेदग केलंय. इकडं भात केलाय, अजून भाकरी करायच्या. तर आता चहा पिती, चहा नाही पिली अजून. चला सगळ्यांनी चहा प्यायला. पिया गेली तासाला ना, तिचं दहावीचं तास चालू आहे तर ना, करती काम ती पण घरातलं, पण कवा मवा मी नाही तिला मग ही करू देत. तिचं तास असतात त्याच्यामुळं मग लवकर जाती तासाला. पका चहा पिती आता भावा बहिणींनो, चहा प्यायला चला. भाकरी करायच्यात अजून. बघा चांगलं मुगाचं मेदगं झालंय एकदम मस्त. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते मी, आवडलं तर नक्की सांगा. आणि एकदम सोपं आहे, गावाकडचं झणझणीत मुगाचं मेदग, बाजरीच्या भाकरी, नादच खोळा असं खायला लागतं. नवऱ्याला घालते की करून, म्हणजे नवरा डोक्यावर बसल माझ्या. नवऱ्याची काळजी करावी लागती. किती भांडणं झाली, तणणं झाली, बडवाड केलं तरी नवऱ्याशिवाय काय म्हणतात का नाही, माणूस म्हणतं नवरा आहे तर सगळं आहे. तसं नवऱ्यासाठी करावं लागतंय किती काय झालं तरी. नवऱ्याला टाकून दिल्यावर कसं होईल? भांडायचं, तंडायचं, जेवाय बी घालायचं, असं आहे. हे का मुगाचं मेदग कसं आहे झणझणीत. असंच करायचं असतं मुगाचं मेदगं, नाथ फोळा होतं ते लय भारी लागत. खाऊन बघा एकदा बाजरीच्या भाकरी बरं मुगाचं मेदगं लय भारी लागत असतं. अपूर्वाला बसावली भांडी घासायला. ती काय भांडी घासते दाखवते तुम्हाला. तशी तर अपूर्वा काय करते माहितीये का भावा बहिणीनं, किती जरी काम सांगितलं ना तरी ऐकतच नाही ती. काय झालंय आणि काय नाही. तिला एक काम आहे ना, नाही नाही म्हणलं तर 100 वेळा सांगावं लागत असेल. किती वेळा सांगावं लागतं एक काम?
कर कर भांडी घास. करते ते काम पण लय येड्यावानी करते ते, बडबड करायला लावते ते बापावानीच. बापाला कसं बडबड करावं लागतं तसं ह्यांना बी करावं लागतं बडबड. बाप ऐकत नाही आणि लेकी ऐकत नाही ते. हॉस्टेलला राहिल्यापासून लय दांड झाले ते, जरा उपार्ट तिपार्ट पण बोलते ते, ऐकत नाही त्या. पहिले अशा गरीब होत्या. 2 वर्ष म्हणजे 2 वर्ष माझ्या दबावाखाली नाहीत ना, म्हणजे दाब नाही ना माझा, त्याच्यामुळं जरा चाबऱ्यावानी बोलते ते. पण काय नाही, आता घरीच ठेवणार आहे मी, निर्णयच घेतलाय ना त्यासाठीच, त्यासाठीच निर्णय घेतलाय मी. थांबा, आली भाऊ बहिणी. म्हणलं की जरा काय म्हणतात, थोडं दाब पण पाहिजे ना, आईबापाचा पण दाब पाहिजे लेकरांना. त्याच्यामुळं म्हणलं ह्या वर्षी जरा आहे ना हिथंच ठेवाव्या त्या. कसं आहे, 2 वर्ष जरा हॉस्टेलला राहिले ना पोरी, त्याच्यामुळं पोरींनी काय केलंय, माझं जरा ऐकायचं ही केलंय. मला जरा काय बोलाय गेलं की काय करते ते, महागारी बोलतात. म्हणून मी काय केलंय, ह्या वर्षी हिथंच ठेवायचा निर्णय घेतलाय. म्हणलं ह्यांना ह्या वर्षी हिथंच माझ्या पशीच ठेवायचं. वळण बी पाहिजे. उद्या नवऱ्याच्या घरी नांदाय गेल्या म्हणजे नाव कोणाचं निघतं? आईचं. आईनी काय शिकवलं असं होतं. आईनी काय शिकवलं, नाही काय जमलं तरी आईनी काय शिकवलं. बापाचं कुणी नाही नाव काढत, आईचा फदाना करते ते आईचा. फुसक्या फुसक्या गोष्टीहून आईवरनं टोमणं असते तर नांदायच्या घरी फुसक्या फुसक्या गोष्टीहून. आईनं काय शिकवलं, भाकरी नाही आले आईने काय शिकवलं, कालवण नाही जमलं आईने काय शिकवलं, भांड नाही नीट घासलं आईने काय शिकवलं, कापड नाही नीट धुतली आईनं काय शिकवलं, माघारी बोललं आईने काय शिकवलं. असंच असतं या नांदायच्या घरी गेल्यावर. तसं आता पहिल्यासारख्या नाही पोरी काढीत बरं का तरास. पण मला काय म्हणायचंय, मान तिथं मान, सन्मान तिथं सन्मान. पुढचा जर आपल्याला चांगलं बोलत असलं तर आपण बी त्याला चांगलंच बोललं पाहिजे ना. मान मान सन्मान म्हणतात त्याला. जर एखादा आपल्याला दोन गोष्टी समजून सांगत असल्याला असलं तर त्याचा राग बी येऊ द्यायचा नाही ना. एवढंच माझं म्हणणं आहे. आईबापांनी समजून सांगितलं आणि त्यांचंच ऐकायचं एवढं नसतं. बाकीची बी काही लोक असतात आपल्या हितागुजाच्या दोन गोष्टी चांगल्या सांगणारी.
राग येऊ द्यायचा नाही. हा, जिथं राग येऊ द्यायचा तिथं येऊ द्यायचा. जर एखादा विनाकारण जर आपल्याला मुद्दाम आपण सगळ्या चांगल्या गोष्टी करून जर बोलत असेल ना, तर तिथं राग दाखवायचा. पण जर आपल्याकडून काय चूक घडत असेल आणि जर एखादा माणूस आपल्याला समजून सांगत असेल तर त्याचा राग बाळगायचा नाही. एवढंच माझं सांगणं आहे पोरींला. तसे आता आहे ना, जरा बापाची कसं आहे, लेकीच्या जातीला बापाची माया असतील भाऊ बहिणीनं, असू द्या. त्यांच्या बापाला बोललं की त्यांना आहे ना वाईट वाटतं, असं होतंय. तर लेकीची जात आहे, आईपेक्षा जास्त बापावर जीव असतो लेकीच्या जातीचा. मी म्हणत नाही मला जीव लावा, मला नका का लावा ना, पण बापाला लावा बाया. होय, माझं काय नाही तसं, मी नाही विचार करत. लावा, तुम्हाला वाटत असलं तुमची आई काय करती तुमच्यासाठी तर लावा जीव. तुम्हाला जर वाटत असेल तर आपली आई जर आपल्यासाठी काहीच करत नाही तर तुम्ही बिनधास्त काय तुमच्या मनाने हे करा, नका लावू आईला जीव. मग काय तर तशा पोरी माझ्या आहेत ना आता भाऊ बहिणीनो, आईला आणि बापाला दोन्हीला बी जीव लावत्यात. आली बघा तासावने एक, हे बघा तासावने. जाऊ दे खाली गाडी. आल्या मॅडम, आल्या तासावनी. मॅडमचं ऐकावं लागतं. मॅडम तासावनी आल्यात, मॅडम मोठ्या झाल्या आता. हा बघा बघा आता काय म्हणतात मॅडम, जेवाय केलं का नाही?
जेवाय केलं का नाही? दमून आले मी.
दमून आल्या मॅडम, कामाला गेलत्या.
चपात्या करावं लागत्या. चपात्या करावं लागते.
हा
तू करायचं उठून मला दोन चपात्या द्यायच्या करून, मग मी जेवणार आणि मग
आणि मग आराम करणार. काटावर पास झाली 50% मार्क पाडून.
चला
आज कोण करायचं? तुझा बाप
करणार कधी?
मामा मावश्या म्हणतात पिले पियाला चुरू चुरू बोलायला आली लागली पूनम ताई.
अयो नाही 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 नाही, तू माझी मम्मी आहे मम्मी.
हा लय कानातलं
कानातलं होय ते ठेवलंय काढून.
हा
शिकवत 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 ती फिरकीच पडली.
मी म्हणलं पडलं काय?
ढिली झाली. पप्पा कुठे इथं जेवाय बिवाय घातलं का नाही मम्मी?
आल्या वय दुसऱ्या मॅडम आल्या. गॅस बंद कर, गॅस बंद करते.
वाव,
माझ्या कानातल्याला
हातपाय तोंड धुवून येते. जाते मी.
ही ही काय करते या?
कपड्याच्या घड्या घालते.
आता बया लय कामाला लागलं लेकरू.
काल दोघींचीच भांडणं बरं का मम्मी, बर का.
हा.
ही काय म्हणती, ती काय म्हणजे दोघींची शरत लागली कोण जास्त कपड्याच्या घड्या घालते बरं का.
हा. हम्म.
आपीचे जास्त झाले तर ही काय म्हणती, हो तुझ्या कस काय जास्त झाले, तू माझ्यावर जादू टोना केलाय.
हा. होय, जादू टोना करून कपड्याच्या घड्या घालता येतात का?
आणि त्याच्यातून ती मारायला लागली हिला. मग लगेच दोघींच्या भांडणं.
ही बॅग आहे ना बॅग, ही वर मायावर टाकून द्या. त्या रग आज आज काय ऊन नाही धुयाला.
धुवायच्यात की धुवायच्यात
हा हा, धुवायच्या त्या रगा.
ती गोदाड्या पण काय मम्मी, ती बारकी नाही का ती गोदाडी, ती बारकी पण्याची कोणाची?
हो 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 हो. मला झंपर शिवायचे ती, माझ्या माग लय काम असतं या.
भाकरी करायच्यात का चपात्या?
आता पिया करणार आहे भाकरी चपात्या. काय गॅस बंद केला का?
मम्मी भाकरी करायच्या.
भाकरीच कराव्या लागतील बघा. हो का, असं असतं कालवण गावरान झणझणीत. हो का, मुगाचं मेदग. साय आली का नाही कालवणा? हो का साय, हा अशी साय आली पाहिजे कालवणा. ही मुगाचं मेदग. डाळ काल किती मोठी नास केली ग पोरे. होय ग,
अगं मम्मी ठेवलेली मी करायला काय का थोडी
कराय तशी ठेवत्यात होय, फ्रीज मध्ये ठेवायची. हा
टाकून टिकून दिली काय तू?
मग दिले वास सुटला होता तिचा आंबाट झार.
अयो धुतली असते तर काय झालं?
धुतली असती, धुतल्या बी आंबाट लागली असती. तसं नास धुस काय करत असती ग?
अयो म्हणजे डाळ कांदा करायला ठेवली खरं.
डाळ कांदा कराय ठेवली होती ढीगभर, किलोभर टाकली होती का भिजायला? काय या पुरीने एक नको नको केलंय. झाली का भांडी बारक्या मॅडमची? मोठ्या मॅडम आले ते आता बारक्या मॅडम. आवरून घ्या पटापटा, आज आलंय आबाळ. हा
मम्मी नाही आवडला मॅडम मोठ्या मला हात धुवून माग लागते ना,
हा, त्या मॅडम माग लागते ते हात धुवून.
माझा जीना मुश्किल करून टाकतात.
हा ना, जीना मुश्किल करून टाकते त्या मोठ्या मॅडम. कसं वाटतंय भांडी घासताना?
एकदम भकास.
<laughs> भकास वाटतंय होय, लय भकास वाटतंय होय.
हम्म. हम्म.
मग कोण करायचं काम?
काय करावं लागतंय?
बघितलं का, एकदम भकास वाटतंय. अगं कोणतं बी काम करताना आनंदात करायचं, ऐश्वर्यात करायचं, म्हणजे एक एनर्जी ठेवायची आपण कुठलं बी काम करत असलं तरी, कळलं का? तसलं भुकाडवाणी नाही करायचं. जिंदगी की राह में रंज गम के मेले है, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की. बापाला तेवढं जेवाय घाला आल्यावर. हा गेला बाप कुठं तरी हिंडायला, म्हणजे मला भांडायला उठल. माणसा पुढं गप बसल आणि माणसं नसले की माया महाग हात धुवून लागल, असा आहे तुझा बाप. बघितलं का भाऊ बहिणींनो, लिकी असाव्या त्या. एक घासती भांडी, एक घालती कपड्याच्या घड्या आणि एक आता करती स्वयंपाक. हे काय, ही घालती कपड्याच्या घड्या.
पडलंच.
पडलंच.
बघ ना.
किती राडा केलाय, किती राडा केलाय.
अगं सगळे आपले स्वतःचे कपडे घडी घातले, कपडे ठेवले, माझ्या ह्या बॅगेत कोंडून ठेवल्या सगळे. घड्या सुद्धा नाही घातले.
असं हॉस्टेलला अशाच करत होत्या ना तुम्ही?
लय आगाव आहे अगं मम्मी, ती दिसते तशी नाही.
आणि माझे पण मी जागरणाला लिहिते म्हणून खुर्ची व्हायना सगळं.
तू तर बापा बरं सुकली ग जागरणावरनी जायला जेवायला.
काय पोरण्या.
होय, ऐ ऐ इकडे बघ मायाकड. बापा बरं जागरणावर हिंडाय सुकली का काय? हा काय म्हणते मी? इकडे बघ ना, कशी गप पडली बघितलं का? म्हणून तर कपडे घ्यायचे आता तुम्हाला बंद केले ती मी.
मम्मी, मला ड्रेस घ्यायचा एक.
कसला ड्रेस? बापाला मागा ड्रेस सुरेस, मला काय मागू नका.
शरारा, शरारा.
शरारा घी, घरारा घी, घरारा घी, शरारा घी, परारा घी, काय घ्यायचंय ते घी, बापा कुंड घी, मला मागायचंच नाही बाया आता काय.
मला घेतला नाही मम्मी, लक्षात ठेवतो ह्यांना दोघी.
हा बापाच्या लय लाडके आहेत ना, बापाच्या लय बाजूने बोलतेत ना, तर बापालाच मागायचं, मला मागायचंच नाही.
अगं आम्हाला दोघं सामान येतं ग बस तू.
हा
दोघं बस सामान येतं आम्हाला.
आणि मग लय टुर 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 माझा बाप माझा बाप करतीच.
अगं मग माझं बोलावं लागतं.
बोलावं लागतं बापाला, पुस देताय बापाला तुम्ही बापाला.
अगं बस, भूक लागली मम्मी.
खा ना मग भूक लागली तर.
मी चालले.
काय म्हणली?
बाबा कुठे इथं?
मला नाही माहिती. तुझा पप्पा रातभर कुठं हिंडत होता, आला सकाळी आणि परत कुठं फरार झाला.
सकाळी गोट घेऊन पळत होती. पप्पा कुठे?
मी कशाला गोट घेऊन पळू?
अगं बघितलं मी.
हा.
म्हणलं आता ह्यांची भांडणं सोडवाय जावं तर क्लास सुटन. म्हणलं जाऊ दे म्हणलं.
काय नको आमची भांडणं सोडवायला तुम्ही, आमचं आम्ही बघून घेऊ आम्ही दोघं.
पडू दे म्हणलं तिकडंच.
हा.
काय सारखीच भांडणं असत म्हणलं पडू दे तिकडंच.
मग भांडणं प्रत्येकाच्या घरी असतात.
होत्यान गप परत.
तुम्ही दोघी बहिणी बहिणी भांडणं कशा करता तशी भांडणं ही प्रत्येकाचीच होते ती. भांडणावर एवढं लक्ष नाही द्यायचं. बघा ज्वेलरी, शिवण्याची ज्वेलरी, एखादा ढाका फिकाय पडायचा ज्वेलरीवर.
माझाच पडणार आहे हारावर काय.
बरं उरका, चला पटापटा.
तुला
दमले मी.